डाबकी रोड विस्ताराच्या अंतर्गत महानगरपालिकेने सुरू केलेल्या अतिक्रमण कारवाईत अनियमितता दिसून आली. काही इमारतींना मुभा मिळाल्याने नागरिकांनी तीव्र विरोध व्यक्त केला. अतिक्रमणाच्या विरोधात समाजसेवक अतुल एडणे यांनी आक्षेप घेतला. डाबकी रोड विस्ताराच्या कामात महानगरपालिकेने अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेची सुरुवात केली होती, पण या कारवाईत अनियमितता दिसून आली आहे. नागरिकांनी या कारवाईवर तीव्र रोष व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे काही इमारतींना अतिक्रमण हटवण्यापासून वगळण्यात आले आहे, ज्यामध्ये एस बी आय बँकेची इमारत प्रमुख आहे. या अतिक्रमण कारवाईत काही लघु व्यावसायिकांच्या आस्थापनेवर मात्र कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांचे आरोप आहेत की काही अतिक्रमणधारकांना महानगरपालिका अधिकाऱ्यांनी मुभा दिली आहे, जरी त्या अतिक्रमणांच्या जागांवर कारवाई करण्याची आवश्यकता होती. समाजसेवक अतुल एडणे यांनी या अनियमिततेचा विरोध केला आणि कारवाई करणाऱ्या बुलडोझरवर हातोडा फेकत निषेध व्यक्त केला. त्यांनी म्हटले की अतिक्रमणाची कारवाई सुरुवातीपासून एकसारखी केली पाहिजे आणि सर्व अतिक्रमण हटवले पाहिजे. अनेक नागरिकांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना योग्य कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा प्रकारच्या पक्षपाती कारवाईवर ठाम आक्षेप घेतला आहे.
आम्ही इकडे सर्व व्यापारी लोक आहेत, इथं राजकारणी कोणी नाही, आम्ही सर्व एकजूट आहे. सर्व माणसाच्या दुकानं, सर्व जेवढे दुकानं आहेत त्या दुकानं आमच्या हक्काच्या माणसाचं आहे. पण जे महानगरपालिका ऐकतं, जे भेदभाव करत आहेत, कधी यांच्या घरी लग्न आहे नंतर पाळू, हे बँक सरकारी आहे, सरकारी काय नाही तर सरकारी मोजणी पहिले सुरुवात पहिल्यापासून करायला पाहिजे. आम्ही कॉपरेट करतो, अधन मधन पाळू नका. आणि याच्यानंतर आता पुढे इलेक्शन लागतील एक दीड महिन्यात, तर चार महिन्याचे काम करू शकतात काय? तर आम्हाला टाइम दिला गेला पाहिजे. माणुसकीनं आम्ही कॉपरेट करणार आहे, पण सुरुवात पहिल्यापासून करा, आखरीपर्यंत तोडायची, अलन धडून तोडू नका. आम्हाला कॉपरेट करसान तर आम्ही कॉपरेट करायला तयार आहे, नाही तर आम्ही सातकिनी तर धरणे आंदोलन करणार आहे. आम्हाला मारलं, जीव गेला तरी चालेल, आम्ही हक्काची लढाई लढत आहे. आज इथचे नेते बीजेपी वाले असो, सेनेवाले असो, काँग्रेसवाले असो, कोण्याही पक्षाचा असो, इथं सर्व जातीच्या लोकांची दुकानं आहेत, इथं का बरं येत नाही? त्याचं काम आहे इथं येणं.